Tejwarta News Network, हमेशा सच के साथ.
महामंडळ तारकपूर आगारला चिचोंडी पाटील ग्रामपंचायतने अनेक वेळा वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा आज विद्यार्थी कालपासून वेळेवर गाडी येत नाही. काल अक्षरशः विद्यार्थी सकाळी सात वाजेपासून नऊ वाजेपर्यंत इथं थांबले, एकही बस या ठिकाणी आलेली नाही. अनेक विद्यार्थ्यांना वेळेवर जायचं असतं आणि अनेक विद्यार्थ्यांचे क्लास बुडतात. आता गणपती उत्सव या ठिकाणी सुरू होतोय, त्यामुळं अनेकांची गैरसोय होत आहे. वेळोवेळी ग्रामपंचायत आणि चिचोंडी पाटीलच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी अ, तारकपूर आगारला वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा या ठिकाणी त्यांनी बस सोडलेल्या नाहीत. ते अ, कडा ते जामखेड या ठिकाणी रस्त्याचं काम चालू असल्याचं कारण सांगतात. पाथर्डी मार्गे गाड्या काढतात, सोलापूर रोड मार्गे, मिरजगाव मार्गे, शिर्डी अ, शिरी या मार्गे गाड्या आष्टीला सोडतात आणि चिचोंडी पाटील, धानोरा आसन, निंबोडी आसन, टाकळी काजी या भागातील विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होती. जे कामानिमित्त, नोकरीनिमित्त नगरला आठ ते दहा या वेळेमध्ये जात असतात त्यांची सुद्धा गैरसोय होती. एस टी महामंडळाने जर तत्काळ या ठिकाणी दखल घेतली नाही तर आम्ही तारकपूर आगारच्या विरोधात या ठिकाणी चिचोंडी पाटील येथे लवकरात लवकर या ठिकाणी रास्ता रोको नाही तर अ, उपोषण करणार आहोत, याची नोंद घ्यायची आणि तत्काळ या ठिकाणी या वेळेवर सकाळच्या ज्या गाड्या आहेत त्या तत्काळ चालू कराव्यात. या सर्व विद्यार्थ्यांचा प्रश्न या ठिकाणी सोडावा अशी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व एस टी महामंडळाच्या तारकपूर आगारच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना विनंती आहे. धन्यवाद.